नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात CL माझा.
नमस्कार, मी अखलाक मुजावर, महागाव, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट. आज दिनांक 14 मे आमचे मित्र श्री संतोष सुतार यांचा CL माझा न्यूज, जे CL माझा न्यूज चॅनल अल्पावधीतच फक्त चंदगडमध्ये नव्हे तर चंदगड, आजरा, गडहिंग्लज करत करत संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या चॅनलनं अल्पावधीतच आपलं नाव केलं, आपल्या कार्याच्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्यांना भरारी घेतली, ते श्री संतोष सुतार सर यांचा CL माझा न्यूज याचा चौथा वर्धापन दिन. या चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं मी अखलाक मुजावर माझ्या वतीनं, त्याचबरोबर माझ्या मित्र परिवाराच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं संतोष सुतार सर यांच्या CL माझा न्यूजला चौथ्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं हार्दिक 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 शुभेच्छा.